नाही जाता येत नाही ते, मग दुसऱ्याला जाता येत नाही, हे लक्षात येत नाही का? बरं, समजा आपण ह्याचं काही ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही? कशी घालायची सांगा तरी की. तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही, जाऊन येऊन दाखवा मला. कशी घालायची सांगा की. मग माणसं मारायची वाट बघायला हवं. पुढून ह्यांचं टिप्पर असते मोठं, टिप्पर जर आलं ब्रेक लागते का? गाडी काय चालत? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी चालते पण तुझं काम करायचंय का?
पाणी मारले दो दो तीन टँकर बंगला.
ही जर गाडी आली, ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते. कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, तर बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार वरुड्याला नाही घेत काम चालू. अरे नालायक लोक, ह्यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा, मरल ना साहेब माणूस कोणतरी. आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन ये की त्या रस्त्याने.
आणि हेच रोड नाही, तो आपला उपळा रोड आहे, तो पण असं.
मग ह्यांचा लाड कशाला करायला लावा? त्यांना हे काम चालू करायचं द्यायचं नाही बघा, सांगतो ते
पाणी मारून घेऊन येतो.
नाही नाही, ही पाणी मारून हे असलं घाण मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालंय.
आता तीन तुम्ही या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत. तीन चार गाड्या.
दररोज आम्ही वागता, पण ह्या साहेबाला, पूर्वीला साहेब, त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेली आहे स्वतः. आता माझी मुलगी लहान मुलगी आहे, 2 वर्ष 3 वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून
गाडी स्पीड झाली. नाही, दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका ते नीट केलं. अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून वरुड्यात. बरं, कसं आहे, ही बोलून जर लोडिंगची गाडी आली ना, ब्रेकच लागत नाही याच्यावर.
नाही, अहो, मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं? फोर व्हीलर तर ठीक आहे, होईल.
आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावर बसली.
मोटरसायकल आले तर पूर्ण
गेलं ना.
अहो, तुमच्याकडं एखादी गाडी नाही का रोडवर चिखल काढण्यासाठी? आणि करा ना, करा. कुठं आहे ते? ते पाणी टाकून नाही निघत, ते पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त.
पाठवा ना हो, पाठवा. ग्रेडर कुठे आहे पाठवा. मी इथंच आहे. तुमच्या त्या तुमचे जे हे हेडक्वार्टर आहे ना, तिथेच आहे. खासदार साहेबाचं थांबलो. पाठवा कुठे कुठे.
पाऊस पडल्यावर पुन्हा थांबावं. समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं. काय फरक पडायला का? 4 दिवसानं काय जीव होईल का? समजा करायचे काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावा. आपण हे रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू नका. त्यांचं चालूच पुन्हा.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय त्यात लावलं तुम्ही, आपलं पळून गेले म्हणजे. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुम्ही.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे. ही काहीच नाही. इथून पुढे जावं तुम्ही कोपऱ्याला. अहो, त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी पुढे निघत नाही तरी जीव घेतील कोणाला तरी सांगा. पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून. बाबा, आणि ह्यांना बाहेर वाहन काढू देऊ नका. पहिल्यांदा ही रस्ता मला फक्त वाहन बाहेर काढू देऊ नका. कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब.
माझी गाडी मी तुमच्या समोर घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली. पलीकडच्या कॉर्नरला माझीच गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही डंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे?
बरोबर.
आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली. एवढं करा बघा साहेब तुम्ही. यांना फक्त यांना चालू करू देऊ नका. ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणा.
साफ करून पण बंद केलं.
हा, थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाऊस उघडल्यावर करा ना म्हणा.
असं आता चिखल म्हणजे काय करणार?
एवढं का?
चिखल.
हो ना.
हो, येस.
त्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी.
Yes.
PI साहेब.
हो सर.
तुम्ही बी.